जय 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 भवानी! हिंदू सम्राट सरदार बाळासाहेब ठाकरे यांचा! शिंदे साहेब तुम आगे बढ़ो! गुलाब भाऊ तुम आगे बढ़ो! चंदू भाऊ तुम आगे बढ़ो!
महाराष्ट्र. आज वरणगाव येथे बैठक घेण्यात आली. सर्व इच्छुक उमेदवारांना शुभेच्छा देते निवडून येण्याच्या आणि शिंदे साहेबांपर्यंत यांच्या समक्ष आम्ही पाठवणार आहे की यांना निवडून द्या म्हणून. चंद्रकांत भाऊ पाटील यांची पण आम्हाला साथ आहे, शिंदे साहेबांची आम्हाला साथ आहे, गुलाब भाऊची आम्हाला साथ आहे. आम्ही स्वबळावर निवडूनच येणार आहे.
महाराष्ट्र. मी तृप्ता समाधान महाजन, शिवसेना जिल्हा प्रमुख समाधान महाजन सर यांची पत्नी. आज शिवसेना पक्षाची बैठक झाली, ते मी नगराध्यक्षपदासाठी मागणी केलेली आहे.
आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात वरणगाव नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने आज वरणगाव शिवसेनेच्या वतीने स्वामी समर्थ मंदिरामध्ये या ठिकाणी शिवसेनेची मीटिंग संपन्न झाली आहे. या मीटिंगमध्ये वरणगाव शहरातील शिवसेनेचे पदाधिकारी, युवासेनेचे पदाधिकारी, महिला आघाडीचे पदाधिकारी तसेच इच्छुक उमेदवार यांची बैठक या ठिकाणी संपन्न झाली आहे. आजच्या मीटिंगमध्ये जवळपास 41 इच्छुकांची लिस्ट आमच्यापर्यंत आलेली आहे. काही फोनवरती आम्हाला नावं कळवण्यात गेलेली आहे. जवळपास 50 लोकांची यादी आमच्यापर्यंत आजच्या मीटिंगमध्ये आलेली आहे. त्याच अनुषंगाने नगराध्यक्ष पदासाठी OBC, महिला आणि पुरुष जनरल असल्यामुळे या नगराध्यक्ष पदाकरता आमच्यापर्यंत जवळपास 12 लोकांची नावे आजच्या मीटिंगमध्ये आमच्यापर्यंत आलेली आहे. आणि आजच्या मीटिंगचा अनुषंगाने मीटिंगमध्ये सर्व शिवसेनेच्या पदाधिकारी, महिला पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिकाच्या वतीने वरणगाव नगर परिषदेची निवडणूक ही शिवसेनेच्या भगव्या झेंडाखालीच लढवली पाहिजे असा सर्वांचा सूर या मीटिंगच्या अनुषंगाने या ठिकाणी निघण्यात आलेला आहे. आणि आजच्या मीटिंगचा जो गोषवारा आहे तो आम्ही आमच्या वरिष्ठ सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री आहे, शिवसेनेचे मुख्य नेते आहे, तसेच या जिल्ह्याचे पालकमंत्री, शिवसेनेचे नेते सन्माननीय गुलाबरावजी पाटील साहेब, त्या दृष्टिकोनातून दुसरे आमचे नेते मुक्ताईनगरचे दमदार आमदार सन्माननीय चंद्रकांतजी पाटील, तसेच शिवसेनेचे जिल्हाप्रमुख समाधान महाजन सर यांच्यापर्यंत आजचा मीटिंगचा गोषवारा त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवू आणि सर्व शिवसैनिकाच्या वतीने वरणगाव नगर परिषद निवडणूक ही शिवसेनेच्या भगव्याखाली आणि स्वतंत्रच लढायला पाहिजे असे सर्वांचा उद्देश तोच आहे, कारण शिवसेना स्वतंत्र लढली तरच आपली किंमत या ठिकाणी समजेल आणि वरणगाव नगर परिषदेवरती भगवाच फडकला पाहिजे, हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आमचे उमेदवार देखील या ठिकाणी तयारी लागले आहे. जवळपास 50 उमेदवार आमच्याकडे लोकांची नावं आलेली आहे आणि नगराध्यक्षाला देखील शिवसेनेच्या 12-13 उमेदवार आमच्यापर्यंत आलेली आहे. आजच्या मिटिंगच्या अनुषंगाने इतकंच मी आपल्या माध्यमातून सांगतो इच्छितो. कार्यकर्त्यांचा आणि शिवसैनिकांचा उत्साह बघून सर्वांच्या मुखातून एकच शब्द निघाला, शिवसेना स्वतंत्र लढायला पाहिजे आणि शिवसेना स्वबळावरच लढणार आहे. येणाऱ्या काळामध्ये शिवसेना स्वतंत्र लढून स्वबळाचा नारा आम्ही या ठिकाणी आजच्या मिटिंगच्या माध्यमातून, आपणाच्या माध्यमातून सर्वांना वरणगाववासींना देत आहोत. माळी समाजाच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने मी देखील नगराध्यक्षपदाच्या उमेदवारी या ठिकाणी पक्षाकडे मागितलेली आहे. आमचा जवळपास 5-5.5 हजार माळी समाज वरणगाव शहरामध्ये आहे आणि माझं सामाजिक कार्य बघता माझी इच्छा आहे की शिवसेनेने मला नगराध्यक्षपदाकरता उमेदवारी द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बैठक आणि मीटिंग संपन्न झालेली आहे. त्याच्यात आज आमच्याकडं नगरसेवकांची यादी आली. त्याच्यात 52 नगरसेवक पदाचे उमेदवार आमच्याकडं त्यांनी पत्र दिला. 12 इच्छुकांनी नगर अध्यक्षसाठी दिलेले आहे. त्याच्यात मुस्लिम समाजाचा एकच आहे, ते जावीद शाह बाबूशाह. बाकी 11 अजून आहे, असे 12 लोकांचं आहे. तर आम्ही शिवसेनेच्या वतीने समजेनला गुलाबराव पाटील झाले, एकनाथराव शिंदेसाहेब झाले, चंदूभाऊ झाले, समाधान महाजन सर यांची बैठक आहे. वरिष्ठापर्यंत आम्ही हे पोहोचू. हे जे बी होणार ते एक संमतीने होणार आणि भगवा आम्ही 100% भगवा फडकवणार. नगरपालिकेमध्ये शिवसेनेचा भगवा फडकवणार म्हणजे ताकदीने लढणार आणि शिवसेनेची ताकद दाखवणार. स्वबळावर आम्ही हे नगरपालिकेचं इलेक्शन स्वबळावर लढणार आहे, लढणार आहे, 100% लढणार आहे आणि आमची ताकद आम्ही दाखवून देणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.